सगळ्यात मोठी बातमी ती म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे यांची मुंबईत बीकेसी इथं असलेल्या सोफिटेल हॉटेलमध्ये भेट झाल्याची चर्चा रंगलेली आहे आणि बीकेसीमध्ये सोफिटेल हॉटेलमध्ये ही भेट झाल्याची चर्चा आहे. दोन्ही नेते खरं तर वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी या एका सोफिटेल हॉटेलमध्ये जे बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स इथं आहे या हॉटेलमध्ये हे दोन्ही नेते आलेले आहेत. मात्र या दोघांचीही कोणत्याही प्रकारे भेट झालेली नाहीये ही शक्यता भाजपच्या सूत्रांनी मात्र नाकारलेली आहे. आपण पाहतोय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे यांची भेट झाल्याची चर्चा रंगत होती, कारण बऱ्याचदा असा योगायोग जुळून येतो आणि राजकारणात खरं तर योगायोग कधी कधी होत असतात, जुळत असतात आणि कधी कधी मुद्दामून हे योगायोग जुळवून आणले जातात असंही म्हटलं जातं आणि त्यामुळे कदाचित या दोघांची भेट एकाच हॉटेलमध्ये दोन वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी केली असल्यामुळे झाली असावी अशी चर्चा सध्या रंगते. मात्र भाजपच्या गोटातून मात्र अशा प्रकारे कुठलीही भेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे या दोघांमध्येही झाल्याचं नाकारण्यात येत आहे. आपण पाहतोय आदित्य ठाकरे हे 5:30 वाजल्यापासून खरं तर सोफिटेल हॉटेलमध्ये आहेत. एका कार्यक्रमाच्या निमित्तानं आदित्य ठाकरे सोफिटेल हॉटेलमध्ये गेलेले आहेत, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सुद्धा एका खास कार्यक्रमासाठी सोफिटेल हॉटेलमध्ये गेलेले आहेत. मात्र या दोघांचीही भेट झाली की काय अशी चर्चा रंगली होती. तसंच या दोघांचीही मात्र कुठल्याही प्रकारची भेट झाली नाही ही शक्यता नाकारलेली आहे. या दोघांच्याही भेटीची शक्यता नाकारण्यात येते. शिवसेना उद्धव ठाकरेंच्या प्रवक्त्यांनी सुद्धा सुषमा अंधारे यांच्याशी सुद्धा आपण काही वेळापूर्वी बोललो, त्यांनी सुद्धा या प्रकारची कुठलीही बातमी आपल्यापर्यंत पोहोचली नाही असंच वक्तव्य केलेलं आहे, अशी माहिती दिली आहे. तर दुसरीकडे भाजपच्या गोटातून सुद्धा या दोन्ही नेत्यांमध्ये कोणत्याही प्रकारची भेट झाली नाही हेच सांगण्यात येत आहे. तर खरं तर अशा प्रकारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेत्यांची भेट हा योगायोगच म्हणावा लागेल, कारण याआधी सुद्धा आपण पाहिलेलं आहे विधानभवन परिसरामध्ये सुद्धा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांची भेट झाली होती. 2 ते 3 वेळा ही भेट झाली होती. दोघांनीही हस्तांदोलन केलं होतं, तसंच हास्यविनोद करत त्यांनी दोघांनीही एकमेकांच्या समोर आले होते आणि त्यानंतर आदित्य ठाकरे यांची सुद्धा बऱ्याचदा विधिमंडळ परिसरामध्ये, विधानभवन परिसरामध्ये मुख्यमंत्र्यांची आणि आदित्य ठाकरे यांची भेट झालेली आहे आणि त्यानंतर खरं तर बऱ्याचदा राजकारणात या चर्चा रंगतात की दोन्ही नेत्यांमध्ये भेटीगाठी झालेल्या आहेत, त्यामुळे जवळीक कदाचित वाढले की काय अशा प्रकारची चर्चा सुद्धा रंगते. तर आज सुद्धा कदाचित हा योगायोगच म्हणावा लागेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे हे एकाच हॉटेलमध्ये मुंबईत बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स इथं सोफिटेल हॉटेलमध्ये हे दोन्ही नेते एकाच वेळी आले होते आणि दोन वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी खरं तर आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे मुंबईत सोफिटेल हॉटेलमध्ये आले होते आणि तेव्हा कदाचित या दोघांमध्ये भेट झालेली आहे अशी चर्चा रंगते. मात्र भाजपच्या वतीनं मात्र अशा प्रकारची भेट झाली नाही असं सांगण्यात येत आहे. तर पंकज दळवी आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत. सध्या पंकज दळवी आमचे प्रतिनिधी सोफिटेल हॉटेलच्या बाहेरच उभे आहेत. पंकज दळवी, आता सध्या तिथे काय परिस्थिती आहे?
स्नेहा, अगदी 2 ते 3 मिनिटापूर्वी आदित्य ठाकरे सोफिटेल हॉटेलमधनं निघालेले आहेत. संध्याकाळी साधारणतः 5:30-6 वाजण्याच्या सुमारास आदित्य ठाकरे इकडे आले. आपण सोफिटेल हॉटेलच्या बाहेरची दृश्य जी आहेत ती दाखवतोय. सोफिटेल हॉटेलमध्ये आदित्य ठाकरे हे त्यांच्या पूर्वनियोजित कार्यक्रमासाठी आले होते आणि त्याचवेळी देवेंद्र फडणवीस सुद्धा इथे पोहोचले. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पुन्हा वेगळी राजकीय समीकरणं निर्माण होतात की काय अशी चर्चा सुरू झाली आणि त्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं. जी माहिती दोन्ही बाजूकडनं मिळते त्याच्यानुसार हा निव्वळ योगायोग आहे. मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की राजकारणामध्ये योगायोग हे काही वेळा घडत असतात आणि काही वेळा घडवून आणले जात असतात. त्यामुळे हा योगायोग घडवून आणलेला होता का अशी एक शक्यता निर्माण होते, कारण त्याला राजकीय संदर्भ आहेत. गेल्या 2-3 दिवसामध्ये ज्या राजकीय घडामोडी घडल्या, ज्या राजकीय घटना घडल्या त्याच्यामुळे शंका निश्चितच उपस्थित होते किंवा एक विचार करायला निश्चितच एक जागा तिकडे निर्माण होते की हे दोघं खरंच भेटले का. 7व्या मजल्यावरती भेट झाल्याची माहिती मिळते, मात्र दोन्ही बाजूचे जे प्रमुख नेते आहेत त्यांच्याकडनं अशी कुठलीही भेट झाल्याची अधिकृत माहिती येत नाहीये. आपण स्नेहा याच्या मागे जो घटनाक्रम आहे तो बघणार आहोत. आज संध्याकाळी आदित्य ठाकरे आले, एक देवेंद्र फडणवीस इथे आले, ही चर्चा जी आहे तिथे सुरू असल्याची माहिती मिळाली, मात्र कुठलीही भेट झाली नसल्याची माहिती मिळते. पण याला राजकीय पार्श्वभूमी आहे. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्या टीका जी आहे ती केली अशी राजकीय चर्चा सुरू झाली. उद्धव ठाकरे यांना त्यांनी अप्रत्यक्षरित्या त्यांच्या बाजूला येण्याची ऑफर दिली आणि त्या ऑफरच्या आधी उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली. त्यांनी मराठी भाषेविषयीचं एक पुस्तक त्यांना भेट दिलं. आदित्य ठाकरे होते, उद्धव ठाकरे, शिवसेना गटाचे सगळे नेते तिकडे होते आणि त्यामुळे निश्चितच शक्यता तिकडे निर्माण झाली आणि त्याच्यानंतर ही थेट भेट इथे झालेली आहे आणि दोघंही एकाच ठिकाणी येणं हा राजकीय योगायोग होता का हा प्रश्न तिथे उपस्थित होतो. आदित्य ठाकरे अवघ्या एक साधारणतः 5 ते 7 मिनिटापूर्वी सोफिटेल हॉटेलमध्ये निघालेले आहेत, मात्र अजूनही देवेंद्र फडणवीस तिकडे आहेत. अर्थात आदित्य ठाकरे यांनी माध्यमांशी या विषयावरती बोलणं जे आहे ते टाळलं. कुठलीही प्रतिक्रिया आदित्य ठाकरे यांनी दिली नाही. काही वेळातच देवेंद्र फडणवीस इथे येतील आणि त्याच्यानंतर ते बोलतील का हा सुद्धा प्रश्न आहे, कारण राजकीय अस्थिरता निर्माण होणं, राजकीय संभ्रमावस्था निर्माण होणं आणि त्याच्यानंतर पुढची काही समीकरणं जुळून येणं या घटना होऊ शकतात. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा वेगळं काही समीकरण राजकीयदृष्ट्या जुळवून आणतायत अशी चर्चा सुरू आहे. अर्थात पुन्हा एकदा मी सांगेन की दोन्ही बाजूच्या नेत्यांकडनं या बाबतीची कुठलीही स्पष्टता नाहीये की खरंच भेट झाली का, कारण दोघंही नेते इथे येणं हा निश्चितच योगायोग आहे. मात्र हा राजकीय योगायोग जुळवून आणलाय का हा तितकाच महत्त्वाचा विषय जो आहे तो इथे समोर येतो. कारण आदित्य ठाकरे स्वतः पहिल्या मजल्यावरती त्यांचा कार्यक्रम होता आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस आले. जेव्हा आपण देवेंद्र फडणवीस यांच्या निकटवर्तीयांशी, त्यांच्याशी संबंधित काही लोकांशी बोललो तेव्हा देवेंद्र फडणवीस त्यांच्या कुटुंबियासहित काही लोकांसहित इथे आल्याचं त्यांनी सांगितलं. म्हणजेच या दोन्ही बाजूनी हा योगायोग असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र राजकारणामध्ये अनेक योगायोग हे जुळवून आणले जातात, तसाच हा राजकीय योगायोग होता का हे तितकंच महत्त्वाचं असणारे राजकीय दृष्ट्या. आदित्य ठाकरे काहीही न बोलता काही वेळापूर्वी इथून निघून गेले. अर्थात याचे राजकीय रिफ्लेक्शन्स काय असतील हे काही वेळात किंवा उद्या स्पष्ट होईल. मात्र दोघंही नेते एकाच वेळी एकाच ठिकाणी एकाच हॉटेलमध्ये आणि राजकीय चर्चा सुरू असताना तिथे उपस्थित होते, हे राजकीय दृष्ट्या खूप महत्त्वाचं आहे आणि राजकारणामध्ये चर्चा याच्यामुळे सुरू झालेली आहे.
नक्कीच पंकजजी, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा इथे मांडायचा तो म्हणजे खरं तर तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे राजकारणात योगायोग जुळवून आणले जातात किंवा कधी कधी ते आपसुकच जुळतात, मात्र राजकारणात कधी कधी काही गोष्टींची कमालीची गुप्तता सुद्धा पाळली जाते आणि म्हणूनच कदाचित आदित्य ठाकरे बोलले नसावेत माध्यमांशी.
आता हा स्नेहा, याच्यामध्ये गुप्तताही निश्चितच पाळली जाते, पण जर का इतक्या दोन प्रमुख नेत्यांना जर का भेटायचं होतं तर सोफिटेल सारख्या खूप प्रसिद्ध आणि प्रचंड लोकांची तिकडे ये जा असणाऱ्या हॉटेलमध्ये ते का भेटतील हा प्रश्न निर्माण होतो. ही भेट जर का गुप्त ठेवायची असेल तर दोन्ही नेत्यांना भेटण्यासाठी अनेक ठिकाणं आहेत जिकडची त्यांची भेट ही गुप्त ठेवली जाईल किंवा राहील. असं असताना सुद्धा हे दोघं सोफिटेलमध्ये एकाच वेळी एकाच कार्यक्रमाला आले. यंत्रणेचं सुद्धा कोऑर्डिनेशन असतं स्नेहा, तितकंच महत्त्वाचं की जेव्हा दोन नेत्यांची मुवमेंट असते तेव्हा यंत्रणेचं सुद्धा कोऑर्डिनेशन असतं, ते कोऑर्डिनेशन होतं का म्हणून हा प्रश्न निर्माण होतो की हा योगायोग जुळवून आणलाय का.
अगदी.
दुसरा प्रश्न तू जो विचारलेलास की जी गुप्तता पाळली जाते म्हणून आदित्य ठाकरे बोलले नाहीत का, जर गुप्तता पाळायची असते तर अशा पद्धतीने सोफिटेल हॉटेलमध्ये पब्लिकली हे दोन नेते भेटतील का, हा राजकीय दृष्ट्या एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे. जर का समीकरणं जुळून येतात तर ती नेहमी पडद्यामागे समीकरणं जुळून येतात, उघड उघड भेटीगाठी होत नाहीत, हे तितकंच खरं. मात्र ह्या भेटीचं कारण नक्की काय आहे ते सुद्धा नक्कीच तपासून बघावं लागेल.
नक्कीच, धन्यवाद पंकज या सगळ्या अपडेट्सबद्दल. तर आपण पाहतोय कदाचित या दोघांचीही भेट आज झालेली नाहीये आणि त्यामुळे या दोघांची भेट झाल्याची चर्चा ही फक्त केवळ एक अफवाच आहे, कारण दोन्ही गटातल्या दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी ही भेट झाल्याचं नाकारलेलं आहे.